आपण तसंच वागतो म्हटलं. त्यांच्या सहज बोलण्यातून म्हटलं इतका उपदेश मिळते आपल्याला. सहज बोलणे हित उपदेश तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे म्हटलं. आणि दुसऱ्याबद्दल इतकी तळमळ आहे त्यांना खूपच. त्यांच्या प्रत्येक शब्दा शब्दात म्हटलं आपल्या आपल्याबद्दल हित आहे म्हटलं. इतक्या सुंदर बोलतात त्या, खूपच सुंदर बोलतात म्हटलं. त्यांचे विचार खूप चांगले आहेत. अशा त्या अशा आपल्या व्यवहारे मॅडम आपल्याला लाभल्या, आपलं काहीतरी भाग्य असेल म्हटलं, आपलं पूर्वजन्मीचं काही चांगलं सत्कर्म आहे. आणि आपले मिसाळ साहेब आणि मिसाळ मॅडम इतक्या सुंदर आहेत, हे तर अतिशयोक्ती नाही होणार मॅडम, हे तर विठ्ठल रुक्माईच आहेत म्हटलं. हे दोघे म्हटलं विठ्ठल रुक्माईच आहेत म्हटलं.
खरंच आहे त्यांच्या भावना.
त्यांचे विचार इतके गोरगरिबाबद्दल कधीच म्हटलं ते असा भेदभाव करत नाहीत. गणपतीच्या वेळेस पाहायचं म्हटलं त्यांचे म्हटलं विचार एवढे चांगले आहेत.
म्हणून त्यांना प्रवेश
हे योगाच्या पहिले पण मला ह्या मॅडम खूप आवडायच्या म्हटलं.
हा खरंच शाबासकी द्या वाटते.
त्यांनी म्हटलं आपल्याला एवढी सुंदर जागा उपलब्ध करून दिली, नाही तर आपल्याला कुठंच काही आहे.
शब्द नाही.
आमच्या घरच्यांनाही मी म्हणते म्हटलं मिसाळताई खूप छान आहेत म्हटलं. मी इथे योगाला येते तर मला कोणीच काही म्हणत नाही मॅडम म्हटलं. आणि तुम्ही तुमच्याबद्दल तर काय बोला मॅडम, खरंच शब्दही अपुरे आहेत म्हटलं. मला म्हणजे इतकं तुमच्याबद्दल हे वाटते म्हटलं कधी कधी, म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा इतकी निर्माण होती तुम्हाला बघितलं की तुमच्या गा मी अशी सहज बोलू राहिली, तुमच्या गाडीचा आवाज आला की असं वाटते मला माझी आई आली. मला इतकं कधी कधी असं घरी कोणी मला काही बोललं ना तर मला तुमची आठवण येते म्हटलं. मी बाथरूमात जाऊन रडते म्हटलं. हे एक मी विद्यार्थी आहे तुमची म्हटलं, खरंच मी तुमची विद्यार्थीच राहील जन्मभर, जन्मभर मी तुमची विद्यार्थी राहील. मी बालक राहील आणि तुम्ही माझे गुरुच राहता. एकलव्याने जसा अंगठा दिला होता म्हटलं आपल्या गुरुला, एकलव्याने जसा अंगठा दिला होता आपल्या गुरुला, तसं तुम्ही सांगा आम्हाला काय देऊ, म्हणजे आमच्याजवळ असं द्यायला काही नाही तुम्हाला शब्दाशिवाय.
फक्त मला वेळ दे सकाळी. माझ्याकडे शब्द
हे शब्दही अपुरे आहेत. आणि मी जे असे तोडक्या मोडक्या शब्दात बोलली मॅडम, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते.
ते सर्वांची.
हो, धन्यवाद.
माझ्या मला एकलव्यासारखा तुझा अंगठा नको, तू फक्त सकाळची झोप वेळ दे, सकाळची वेळ देऊन योगाला ये, हेच माझ्यासाठी दक्षिणा आहे. मी म्हणूनच मिसल हा संकल्प मी का घेतला की कोणाचंही बरं हो, याच्या हा आशीर्वादच आहे, पैसे आहे, पैशानं सर्व विकत मिळत नसते, म्हणूनच आज मी सुखी आहे. आपल्या एकमेकाची भावना जुळतात, कोणीतरी आपल्या जवळची असल्यासारखं यांना झाल्यापासून असं वाटतं यांनी असं केलं पाहिजे. आता एखाद्या बहिणीसारखं नातं जुळते.
आपुलकी आपुलकी निर्माण होते ना.
मला एवढं वाईट वाटते मॅडम, डोळा तुमच्या चौधरी मॅडमच्या डोळा दुखत हे वाटत आहे, मगापासून माझं योगावर बिलकुल लक्ष नाही. मी अशी देवाजवळ प्रार्थना करू राहिली.
हो, सर्वांचे आशीर्वाद आपले.
हां, तुम्ही मला सांगितलं ना, तुम्ही मला सांगितले तुम्ही देवाजवळ प्रार्थना करा, असे हात जोडली तेव्हापासून मी बी म्हणत आहे देवाला, देवा यांचं सगळं बरोबर होऊ दे, सगळं बरोबर होऊ दे.
एवढे सर्वांचे आशीर्वाद असल्यावर लवकर कव्हर करील.
सर्व तुम्ही निरोगी व्हाल माझ्यासारखं,
मॅडम मी दुसऱ्याबद्दल एवढे चांगले विचार करते म्हटलं, खूपच चांगले. मी कोणालाच वाईट म्हणत नाही म्हटलं कधीच, सगळ्यात देव बघते म्हटलं.
म्हणून तुमचं चांगलं होईल.
म्हणायचंच नाही.
आणि ह्या मिसाळताई मला ना माझं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा मला एक वेळ दिसले, मला एवढा त्यांच्याबद्दल असा आपुलकी वाटली, म्हणलं किती चांगल्या बाई आहेत म्हटलं.
म्हणूनच चांगलं होते आपलं.
मी एक वेळ आली होती यांच्या इथे, हां मला एवढ्या आवडल्या होत्या ह्या म्हटलं मनापासून, मला किती चांगल्या बाई आहेत म्हटलं, ह्या किती सुंदर आहेत म्हटलं यांचे विचार, मला काही कोणी सांगितलं नाही.
हा, परिस्थिती नाही ते जाणीव ठेवतात माणसाची, नाही तर गरीब आहे काय. विचार चांगले पाहिजे, दिसण्याला सुंदरता नाही.
हां, आणि मी तेव्हा योगाला पण नव्हती येत तिथे म्हटलं.
हा, नाही तर कोणी.